नमस्कार, मी तृप्ती प्रभूखोत. आज मी तुमच्यासमोर एक गणपतीची कविता म्हणून दाखवत आहे. तर आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण ऐकूया गणपतीची कविता. टाळ मृदुंगाच्या गजरात बाप्पा आम्ही तुझे स्वागत करतो. आम्ही भक्तगण गुणगान तुझ्या नावाचेही सारे जण गातो. टाळ मृदुंगाच्या गजरात बाप्पा आम्ही तुझे स्वागत करतो. आम्ही भक्तगण गुणगान नावाच्या हे सारे जण गातो. तुझी सुबक मूर्ती भरू दे या माझ्या नयनी अशीच कृपादृष्टी होई. तुझी सुबक मूर्ती भरू दे या माझ्या नयनी अशीच कृपादृष्टी होई. कारण तू येता प्रत्येक घरी मन हे अगदी प्रसन्न होई. लहानग्याचा सखा अन मोठ्यांचा पाठीराखा बनतो. न सांगता मनी असलेल्या साऱ्या इच्छा पूर्ण तू करतो. लहानग्यांचा सखा अन मोठ्यांचा पाठीराखा बनतो. न सांगता मनी असलेल्या साऱ्या इच्छा पूर्ण तू करतो. बाप्पा तू येण्याने माणूस धर्माला पण विसरतो आणि एकत्र तुझ्या नटखट रूपाचे सगळेजण स्वागत करतो. बाप्पा तू येण्याने माणूस धर्माला पण विसरतो आणि एकत्र तुझ्या नटखट रूपाचे सगळेजण स्वागत करतो. तुझे हक्काचे 11 दिवस अगदी दिवाळी सारखे साजरे करतो. तुला काय हवे नको या दिवसात आम्ही सर्व भक्तिभावाने पाहतो. तुझे हक्काचे 11 दिवस अगदी दिवाळी सारखे साजरे करतो. तुला काय हवे नको या दिवसात आम्ही भक्तिभावाने पाहतो. बाप्पा तू जाताना मात्र डोळे पाणी भरून जातात. बाप्पा तू जाताना मात्र डोळे पाणी भरून जातात. लक्ष सगळे तुझ्याकडे असते, परत मागचे दिवस आनंदाने आठवतात. बाप्पा तू जाताना मात्र डोळे पाणी भरून जातात. लक्ष सगळे तुझ्याकडे असते, परत मागचे दिवस आनंदाने आठवतात. पुढच्या वर्षी लवकर या ही साध ऐकताच मागे वळूनी हसुनी पाहतो. असा माझा बाप्पा ढोलांच्या ताशांच्या गजरात आपल्या घरी निघून जातो. असा माझा बाप्पा ढोलांच्या ताशांच्या गजरात आपल्या घरी निघून जातो. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.